माझ्या सर्व सख्या बांधवांनो सप्रेम नमस्कार. आज मी आपल्याला एक वेगळ्या विषयाबद्दल सांगणार आहे. निसर्ग क्रूर आहे का? निसर्ग निष्ठुर आहे का? जर निसर्ग हा सृष्टी निर्माता महान शिल्पकार आहे, तर त्यानेच असंख्य जीवांची निर्मिती केली आहे. त्यांना वेगवेगळ्या शरीर किंवा देहाचे रूप दिले. स्वभाव, विचार, बुद्धी, दया, करुणा, निर्दयता असे सर्व गुण दिले. दयाळू हृदय त्यानेच घडवले आणि निर्दयी मनही त्यांनीच निर्माण केले. चांगले वाईट त्यांनीच निर्माण केले. एक जीव दुसऱ्याचा अन्न म्हणजे भक्षक बनो, एकाचा श्वास दुसऱ्याच्या मृत्यूशी जोडला जावो, ही रचना करणारा सुद्धा तोच आहे. मग या सर्व संघर्षाचा, दुःखाचा मूळ सूत्रधार निसर्गच नव्हे काय? पण तरीही आपण एकमेकावर दोषारोप करत राहतो, आपसात संघर्ष करतो. कधीकधी संघर्षामध्ये जीवित हानी होते, म्हणजे नुकसान आपलेच नव्हे का? जणू निसर्गाची ही क्रीडा आपणच घडवून आणली आहे असे वाटते. हे प्रत्येकाने समजून घेणे अत्यावश्यक आहे. तसेच प्राणी, पक्षी, किडे, माकोडे इत्यादीचे जीवन किती अस्थिर असते, कारण कोण कधी कोणाचा भक्ष्य बनेल हे स्वतःलाही ठाऊक नसते. शिवाय आजकाल मनुष्यसुद्धा प्राणी, पशु, पक्षी, किडे, माकोडे, आळ्या इत्यादी सजीव खात आहे. त्यामुळे त्यांचे जीवन जास्त अस्थिर व दुःखमय झाले आहे. म्हणूनच म्हणतात, जीव करी जीवाची न्याहारी. असे सजीव आणि त्यांचे जीवन बनविणारा तोच आहे. त्यातच वेगवेगळ्या कारणामुळे रोगराईचे सावट जन्मापासून मृत्यूपर्यंत सतावत राहते. शरीर दुःख भोगते, मन वेदनांनी करारते आणि जणू इतके पुरेसे नसल्यासारखे निसर्गाने भावना व भीती यांची सुद्धा देणगी दिली. म्हणूनच इतराचे दुःख पाहून मन हेलावते आणि स्वतःवर संकट येईल या भीतीने जीवन सदैव थरथरते. म्हणूनच वाटते निसर्ग क्रूर, निष्ठुर आणि महान पापी आहे. मग प्रश्न पडतो, या सर्वातून निसर्गाला नेमका कोणता आनंद मिळतो? सजीवांना दुःख, असुरक्षितता व भीती देण्यात त्याला कोणती तृप्ती सापडते? कदाचित अजूनही मानवाला निसर्गाचे रहस्य पूर्ण समजलेले नाही असे सुद्धा वाटते. कारण मानवच वेगवेगळ्या सजीवाचा अभ्यास करून त्यांच्यामधील विशिष्ट गुणधर्म वेगवेगळ्या शास्त्राद्वारे, जसे आध्यात्मिक, आधुनिक शास्त्र इत्यादी, त्यांचे स्वभाव बदलू शकतो. जसे की सजीवाचे दोष म्हणजे स्वभाव किंवा विचार बदलू शकतो, आयुष्य वाढू शकतो, शक्ती व चपळाई मिळवू शकतो, त्यांचा क्रूरपणा शमवून त्यांना अहिंसक, शांत बनवू शकतो, आजारीपणावर मात करून प्रत्येक शरीर निरोगी करू शकतो, सूर्यकिरणाची थेट ऊर्जा अंगी भिनवून जीवन दुःखरहित, सुख, समृद्धी आणि समाधानी करू शकतो, हे सिद्ध झाले आहे. म्हणजे सर्व काही मानवाच्या हातात आहे असे म्हणण्यास काही हरकत नाही. म्हणूनच मानवाने प्रत्येक सजीवाचा अभ्यास करणे आवश्यक आहे. त्यांचा शोध घ्यावा, त्यांच्या रहस्याचा मागोवा घ्यावा, त्यांच्या चांगल्या गुणधर्माच्या जनुकाचे उपयोग स्वतः आणि इतर सजीवामध्ये करून घ्यावे, वाईट जनुके नष्ट करावे, जेणेकरून कुठलाही जीव दुसऱ्याच्या शत्रू न ठरेल, एकमेकाविषयी प्रेम राहील आणि निसर्गाचे हे दुःखमय नाट्य एका दिवसात आनंदमय गीतात रूपांतरित होईल असे वाटते. धन्यवाद.